JanadarpanNews चॅनलच्या कार्यालयात श्रींची महापूजा डॉक्टर उबाळे यांच्या हस्ते संपन्न. पूर्व भागातील चॅनल 1 वर असलेले JanadarpanNews चॅनलमध्ये आज श्रींची महापूजा आयुष हॉस्पिटल यांचे डॉक्टर बाबू उबाळे यांच्या हस्ते गणरायांची श्रींची महापूजा करण्यात आली.
सुख करता दुःखहर्ता वार्ता हर्ता पूर्वे पूर्वे सर्वांगी सुंदरा सिंधुराचे कंठे सरके माला मुक्ताफळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचिता परा गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे सरिता मुकुटा शोभा तो मारा, गुणगुणते नुपुरे चरणी घालिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, महासरा पाहे सदना, संकाटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणं समर्पयामि.
यावेळी डॉक्टर उबाळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी डॉक्टर बाबू उबाळे, जनरल सर्जन, मार्कंडे रुग्णालय येथे कार्यरत आहे. JanadarpanNews चॅनलतर्फे आज गणरायाची पूजा माझ्या हस्ते ठेवण्यात आली. याबद्दल मी जनरायाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो व त्यांच्या भाविक कारकिर्दीस शुभेच्छा देतो.
याप्रसंगी JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, संचालक भास्कर अल्ली, सागर इप्पलपल्ली, आशिष भुदत्त, सागर वल्याळ, श्वेता मागनूर, मल्लेशम, श्रीराम पंतलू व JanadarpanNews चॅनलचे सर्व सदस्य उपस्थित होते. नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.